राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भाजपची मातृसंस्था आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. हिवाळी अधिवेशनाच्या उत्तरार्धात संघाचे मुख्यालय असलेल्या रेशीम बागेत महायुतीच्या आमदारांची बौद्धिक घेण्यात आली. या कार्यक्रमात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार उपस्थित होते. पण यावेळी अजित पवार गटाच्या आमदारांची अनुपस्थिती जाणवली. त्यामुळे महायुतीत राहूनही संघ मुख्यालयाला भेट न देण्यामागचं अजित पवार गटाचं कारण काय असेल? भाजप आमदार कधीपासून संघ कार्याला भेट देतात आणि शिवसेना कधीपासून यात सामील झाली, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नागपूर येथे रविवारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बौद्धिकाचे आयोजन केलं होतं. या बौद्धिकाला महायुतीतील भाजप आणि शिवसेनेचे अनेक मोठे नेते उपस्थित होते. यावेळी संघकार्याची माहिती भाजप आणि शिवसेनेच्या आमदारांना देण्यात आली. यावेळी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मात्र आमंत्रणच देण्यात न आल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षी आमंत्रण देऊनही पक्षातील आमदारांनी अनुपस्थिती दाखवली आणि म्हणूनच यावर्षी राष्ट्रवादीला आमंत्रण दिलं नसल्याची माहिती आहे. यामुळे याची जोरदार चर्चा होती. दरम्यान मागील काही वर्षापासून भाजपच्या आमदारांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग या मुख्यालयात हजेरीला तेथील बौद्धिकाला उपस्थित राहावं लागतं. हिंदुत्वाची रूपरेषा, संघाच्या कामकाजाची पद्धत, संघाचे आजपर्यंतचे काम, संघाचा इतिहास, संघाची वाटचाल याबाबत उपस्थित आमदारांना संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती दिली जाते. संघाचे संस्थापक डॉक्टर केशव हेडगेवार, माधव गोळवळकर गुरुजी यांच्या स्मृतिस्थळांना अभिवादन केलं जातं. संघाच्या माध्यमातून देशभक्ती आणि देशप्रेमाचे धडे दिले जातात. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अनेक आमदारांनी संघाच्या कामगिरीचं कौतुक करत या कार्यक्रमातून पुढील वाटचालीसाठी प्रेरणा मिळत असल्याची भावनाही व्यक्त केली आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री असताना त्यावेळीही सर्व आमदार एकत्र संघ कार्यालयाला भेट देत होते. आधीही भाजप आमदार संघाला भेट देतच होते, पण त्याला प्रसिद्धी मिळाली ती सत्तेची साथ मिळाल्यापासून. पुढे दरवर्षी हिवाळी अधिवेशन असलं की संघ भेट हा ठरलेला कार्यक्रम असायचा. पुढे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला व्यापकता आणि नियोजनबद्धता आली. शिवसेना आणि भाजप खरं तर 1989 पासून युतीत होते, पण शिवसेना कधीही संघ मुख्यालयाला भेट देत नव्हती. मुळात बाळासाहेब ठाकरे यांना संघाचे हिंदुत्व मान्य नव्हतं. त्याची पण एक कहाणी म्हणजे बाळासाहेब एकदा विदर्भ दौऱ्यावर असताना त्यांनी नागपुरातील संघाच्या मुख्यालयाला भेट दिली होती. त्यांनी संघ कार्यालयाची पाहणीही केली. संघाच्या मुख्यालयाची पाहणी केल्यानंतर ते जेव्हा मुंबईत आले तेव्हा त्यांनी संघावर सामनात एक अग्रलेख लिहिला आणि या अग्रलेखाचं शीर्षक होतं पांढऱ्या मिशीचा संघ. सामनात हा अग्रलेख प्रसिद्ध झाल्यानंतर बाळासाहेबांवर संघ आणि भाजपची मंडळी प्रचंड संतप्त झाली होती. पण त्यांना बोलणार कोण? संघाच्या मुखपत्रात मात्र बाळासाहेबांवर हलकी फुलकी टीका करण्यात आली होती, पण चर्चा बाळासाहेबांच्या अग्रलेखाची झाली होती.
खरं तर संघाची एकूणच कार्यपद्धती ती बाळासाहेबांच्या पचनी पडत नव्हती. पण शिवसेना फुटीनंतर डिसेंबर 2022ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघ मुख्यालयाला भेट देत याला भेट दिला. संघ परिवाराशी माझं नातं बालपणापासूनचं आहे. लहानपणी मी संघाच्या शाखेत जायचो. संघ परिवार आणि शिवसेना यांचे विचार एक समानच आहेत, अशी भावना चक्क शिंदे यांनी व्यक्त केली आणि यावरच खासदार संजय राऊत यांनी बोजरी टीका केली होती. संघ विचारांचा रेशमी किडा त्यांच्या कानात आणि मनात पहिल्यापासून वळवळत आहे. ते काही दिवसांनी सभागृहात खाकी पॅन्ट आणि काळी टोपी घालून येतील, कारण RSS ही राष्ट्रीय भाण्याची संघटना आहे. आम्ही त्यांच्यावर कधीही टीका केली नाही, पण पक्षांतर झाले, इतकं लवकर रक्तांतर होईल असं वाटलं नव्हतं, असं संजय राऊत म्हणाले होते. आता दुसरा मुद्दा म्हणजे भाजपचे मंत्री नितेश राणे किंवा ते काँग्रेसमध्ये असताना त्यांनी नेहमीच संघावर विखारी टीका केली, पण भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांनी संघाच्या शाखेला भेट दिली होती. त्यावेळी RSSची विचारधारा समजून घेण्यासाठी संघाच्या कार्यक्रमाला आलोय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. पण हे सर्व होत असताना अजित पवार यांनी सत्तेत सहभागी होऊनही संघापासून अंतर राखलंय हे कौतुकाचं. अजित पवार यांनी फक्त विकास कामे या भूमिकेवर सत्तेत सहभागी झालो आहोत, पण आमची विचारधारा कायम असल्याचं सांगितलं होतं. अजित पवार यांनी NDAमध्ये सहभागी होण्याच्या आपल्या निर्णयावर बोलताना त्यावेळी एक आठवण सांगितली होती. मी आणि प्रफुल्ल पटेल आम्ही निर्णय घेण्याच्या पार्श्वभूमीवर जेव्हा मोदी, शहा आणि नड्डाजींना भेटायला गेलो होतो, तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. शिव, शाहू, फुले आणि आंबेडकर हा जसा देशाच्या लोकशाहीचा आत्मा आहे, तसाच तो आपल्या पक्षाचा आत्मा आहे. आम्ही खूप विचार करून NDAमध्ये सामील झालो आहोत, अशी सडेतोड भूमिका अजित पवारांनी मांडली होती. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कटिंगे तो बटेंगे या घोषणेचा विरोधही केला होता. किरीट सोमय्या हे मशिदीत जाणार असल्याची घोषणा केल्यानंतरही त्याला विरोध करण्यात आला होता. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांना भाजप आणि मित्रपक्ष महाराजांना धर्मरक्षक म्हणत असताना अजित पवार यांनी स्वराज्य रक्षक अशी भूमिका घेत विधानसभेत हा मुद्दा मांडला होता. त्यामुळे बांधिलकी फक्त सत्तेत असेल, विचारात नाही असं म्हणत आपण पूर्णपणे शरण येणार नाही असा इशारा त्यांनी भाजपला दिलाय. त्यामुळे संघाचं आमंत्रण असूनही पवार गटातील किंवा पवारांनी संघ मुख्यालयात त्यावेळी ते गेले नव्हते मागच्या वेळी. त्यामुळे यावेळीही संघाने त्यांना आमंत्रण दिलेलं नाहीये. खरं तर एकनाथ शिंदे यांनी पूर्ण शिवसेना भाजपच्या दावणीला बांधली गेली अशी टीका केली जाते, कारण शिंदे यांच्या बंडाला भाजपच्या महाशक्तीची ताकद होती हे लपून राहिलेलं नाहीये. त्यामुळे निवडणुकीचा अपवाद वगळता कुरबुरी करत काविना भाजपच्या म्हणण्यानुसार शिवसेना तडजोड करते, पण अजित पवार यांनी ठळकपणे आपलं वेगळंपण यामुळेच टिकवून ठेवलंय. तसेच सत्ता म्हणून आम्ही सोबत आहे असं सांगत सत्ता बदल झाला तर वेगळा निर्णय घेऊ असं देखील त्यांनी सूचित केलंय. त्यामुळेच अजित पवार यांनी रेशीमबागेला किंवा त्यांच्या कोणत्याही आमदारांनी रेशीमबागेला संघाच्या या कार्यक्रमाला भेट दिली नाही असं सांगण्यात येतं. अजित पवारांच्या या भूमिकेबद्दल आणि एकनाथ शिंदेंच्या पण बदललेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.